गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ नगरपालिकेत वारसा हक्काने नोकरी लागणाऱ्या लाभार्थ्यांकडून आस्थापना विभागाचे अधिकारी अवैधपणे पैसे उकळत असल्याच्या तक्रारी समोर आल्यात. ही वसुली करण्यासाठी पालिकेच्याच आवारात काही लोक खुर्च्या टाकून बसत असल्याचीही बाब काही दिवसांपूर्वी समोर आली होती. यानंतर मनसेनं आक्रमक भूमिका घेत मुख्याधिकाऱ्यांना या प्रकरणात लक्ष घालण्याची मागणी केली आहे. अंबरनाथ नगरपालिकेत वारसा हक्काची एकशे सव्वीस प्रकरणं असून हे वारसदार लवकरच अंबरनाथ नगरपालिकेत विविध पदांवर नोकरीला लागणार आहेत. मात्र नोकरी लागण्यापूर्वीच अंबरनाथ पालिकेतील आस्थापना विभागाच्या अधिकाऱ्यांची दलाली करणाऱ्या काही जणांकडून या लाभार्थ्यांना गाठत त्यांच्याकडून पैशांची मागणी केली जात असल्याच्या अनेक तक्रारी मागील काही दिवसात समोर आल्यात. ही पैसे वसुली करण्यासाठी चक्क अंबरनाथ नगरपालिकेच्याच आवारात खुर्च्या टाकून सायंकाळच्या वेळी काही लोक बसत असल्याचंही बोललं जात होतं. या प्रकरणी स्वतः मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी सोमवारी वारसा हक्काच्या सर्व लाभार्थ्यांची पालिकेत बैठक घेत त्यांना कुणालाही एकही रुपया देऊ नये अशा सूचना दिल्या होत्या. यानंतर मंगळवारी मनसेचे शहर संघटक बबलू खान यांनी अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांची भेट घेत या प्रकरणात आपण स्वतः लक्ष देण्याची मागणी केली असून गैरप्रकार होऊ नये त्याची काळजी घेण्याचं देखील आवाहन करण्यात आलंय.
वारसा हक्क म्हणजे वारसांना अ, हक्क देण्यासाठी, त्यांना रुजू करण्यासाठी ते पैशाची मागणी केली जाते. आस्थापना विभागातील काही अधिकारी ते पैशाची पैशाची मागणी करतात असं आम्हाला कळालं आणि ते अ, पा पेपरमध्ये बातमी पण आली आहे. तर आम्ही आज सी ओ साहेबांना भेटलो आहे की बाबा असं असं प्रकरण चालू आहे अंबरनाथ नगर परिषदेत. अँटी करप्शनची धाड पण पडली आहे, दरवर्षी अँटी करप्शन धाड पडते, पण ते छोटा मासा अडकतो, मोठा मगरमच्छ काही अडकत नाही. बरोबर आहे, मोठा मगरमच्छ का अडकत नाही? कारण की हे टेबलचा खाली जे व्यवहार होतो म्हणून अडकत नाही ना. तेच सी ओ साहेबांना मी कळवलं की बाबा टेबल बघा तुम्ही, टेबलच्या खाली काय चालू आहे काय नाही. सी ओ साहेब बोलले की ठीक आहे, टेबल मी आता बघतो टेबलच्या खाली काय चालू आहे, जर भेटलं तर आम्ही कारवाई करू.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.